पाणी मागे कोणा कोणा, बाई चार सुना चार सुना, पाणी मागे कोणा कोणा. हो, पहिली सून मनी चंद्रभागा, हा पहिली सून मनी चंद्रभागा, आणि तिनं गरमा बसायले नाही मले जागा.
हा. हम्म. अरे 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 अरे
बाई जागा नाहीये, काय करू बाय. हा अगं बाई घर से बट्टा वाडा से बट्टा बट्टा वाडा से.
तुला घर नाही का? असं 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 मोठा वाडा.
हा पण ती बसायला जागा नाही ना, खुर्चीच बसत उठाडस.
हा हा देत नाही काय
तुला बसू मला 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 म्हणतस जाय पलंगवर बस, कपाटावर नसे.
असं?
अरे काय कपाटावर, उघडते लावते उघडते लावते.
हा
पलंगावर बसेल तर म्हणते उठ उठे आता बाई, मला गोधडी आवर. अगं बाई काय तू अशी करस ग बाई चंद्रभागे, खटल्यावर जाऊन बस.
हा असं.
अशी खटल्यावर जायला सांगते आणि म्हणते कशी परत खटल्यावर जायचं बसते मी, झाडूला घेऊन येते.
हम्म. हा हा बर.
आता मी उठा झाडू लगाना समेट उठायचंच नाही ना पण.
अगं तू कुठंच बसू देत नाही, तुला कुठंच बसू देत नाही.
बाई मला उठाडत बसाडत उठाडत बसाडत अशी कर.
अगं तुझं काही वेळ नाही का आता उठायचं तू काही बोलत नाही का?
मी हा तिले मी बोली चंद्रभागे अशी का करतस व तू, हा उठाडत म्हणे तू खाई खाई सन फुगी गई ना.
तू पण बोलायचं. हा असं म्हणली का तुला?
असं म्हणतो तुला? अरे बापरे, आता मी काय फुगी दिसेल?
कशी फुगी नाही, नाही, रोड आहे, रोड आहे, रोड आहे. हा हा
अरे वा फुगी. आणि ती
हा हा
तिथं तिनं देखा ना इथली आणि मला म्हणजे फुगी गई.
हा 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 तुलाच म्हणते अजून फुगली.
अरे
हम्म.
इतली इसकी काय बेकार शो बहीण, काय सांगू तुले बे. बापा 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 बापा. एक दिन मैंने एक दिन काय केलं, पाटोड्याने आमटी केली मी.
हा असं असं हा मग सुंदर झाली असेल आमटी तुझी.
हा पाटोड्याने आमटी ती झकास सुनी मना वांडर बोलताय माय कितना छान केलं भाजी.
हा हा हा
तो बाई तिनं इतना दांगडो केला इतना दांगडो केला, बाबा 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 काय बाबा माय ना आजचं खास माय ना आजचं खास माय ना मी मन मी इतना बोलत है और तू चांगला नाही रागास माय ना इतला दांगडो केला.
बरं बरं बरं. हा हा असं. अरे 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 तू केलेलं आवडलं नाही म्हणा की.
मैं चली गेली. हा दुसऱ्या सुनेजवळ चालली गेली मी.
हा
हा तुम्ही सून कशी शेव बहीण?
अगं बाई माझं तर विचारूच नको.
चार सुना चार सुना पाणी मागे कोणा कोणा, मला बाई चार सुना चार सुना पाणी मागे कोणा कोणा. हो
माझी पहिली सून काळूबाई.
अगो बाई काळू बाई, अगो बाई बाई.
माझी पहिली सून काळूबाई.
हा.
काढून घेऊ का?
काळूबाई. अगं बाई, ती काळी आहे का?
काळी नाही, गोरी गोरी पान, फुलासारखी छान.
हो का? हाय, मग नाव कसं काळूबाई तिचं?
हो. अगं तुला काय सांगू, मी काळूबाईच्या यात्रेत गेले होते आणि तिथं ती मला दिसली दिसली आणि मला पसंत पडली.
हा. अच्छा. हा. हा.
आता कुठं मुली मिळणार, कुठून तरी आणायची करायच्या पेक्षा पसंत पडली म्हणून म्हणून मी लागली पटकावली, मी तिला मागणी घातली आणि आणली आणि रजिस्टर लग्न केलं, रजिस्टर लग्न केलं.
मग हा. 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 हा बाई.
पण मला काय माहिती तिचे गुण, मी फक्त मी फक्त तिचं रूप बघितलं, गोरी गोरी पान, फुलासारखी छान, आणि झालं की माझी सून काळूबाई.
हा. कशी आहे? हा हा हा. वा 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 वा. हा, मग काय?
आणि ती मला म्हणते स्वयंपाक करा सासूबाई.
हा. अरे बाई, अगं बाई, तुला स्वयंपाक नाही येत का?
नाही येत, मी विचारलंच नाही स्वयंपाक येतो का, बाकीचं घरातलं काम येतं का, मी काहीच विचारलं नाही.
अगं बाई बाई, काय नाही विचारलं.
त्याच्यामुळं मला काही माहीत नाही, फक्त गोरी गोरी पान.
हा, गोरी गोरी पान.
तेवढं बघून केलीस तू सून. हा, मग मग ती काय स्वयंपाक माझ्याच मागं, रांधा वाडा उष्टी काढा,
मग मन हा उष्टी काढा. मग ती काय करस?
काही नाही.
काय नाही.
शॉपिंगला जाती, पिक्चरला जाती, पार्लरला जाती, किटी पार्टीला जाती.
हा हा. अरे बापरे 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 बाप, लई चांगले गुण शे हो बाई.
आणि आणि मी बसते स्वयंपाकघरात स्वयंपाक करीत, मुलगा आला वाढ जेवायला, सासरे आले वाढ जेवायला, नातू आला वाढ जेवायला.
हा हा.
मला सकाळ दुपार संध्याकाळ स्वयंपाकघरातच राहावं लागतं.
अगं बाई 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 बाई, जाऊ हो बाई.
काय सांगू तुला, तुझी सून दुसरी कशी सांग बरं मला.
मनी सून दुसरी तर काय विचारू नको मग माय तुले सांग.
हा सांग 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 मग.
हा. मले बाई चार सुना चार सुना, पाणी मागू कोणा कोणा. मले बाई चार सुना
चार सुना
पाणी माग
कोणा कोणा हो
हो. दुसरी सून म्हणे गंगू.
गंगू गंगू हा
हा गंगू गंगू. हा, गंगा नावच होतं तिचं. तर गंगाच्या गंगी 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 करत करत गंगू नाव झालं.
असं झालं का?
हा, दुसरी सून म्हणे गंगू, आणि तिचे गुण मी कितला मी सांगू.
हम्म. हा चांगलेच असतील की नाही?
सांग.
गंगू म्हणजे पवित्र, गंगा म्हणजे पवित्र, मग चांगलेच गुण असेल तिचे.
हा हा बाई, चांगलेच गुण छे ना.
हा
हा, सकाळी सहा वाजता उठस. लवकर उठते हा, सहा वाजता उठे ना मग.
असं छान की मग छान. हा
दात घासस, हा ब्रश ना पंधरा मिनिट लाई देस.
असं हा बर हा हम्म.
हा हा बहीण जायचं खाल. मग जास योगाला जास.
योगाला छान की मग छान छान.
हा, योगाला जास, हात वर कर, तंगडा वर कर, पुढे हात कर, अशी कर.
अरे मग मग चांगलं आहे की, चांगलं ना जाते तर.
हो बहीण, एस टी एक तास.
हा हा
आत्या बाई आत्या बाई, मला हात दुखी राहीना, मला पाय पाय वर होत.
बर हा.
अगं बहीण, तू कशाला योगा करस व माय?
हा. हो ना, हो ना, बरोबर आहे का, बरोबर आहे.
तू थकी गई, बशी राह.
हा.
ती बशी राह.
हम्म.
तिला इथला ग्लास भर दूध देत नाही.
आबा बाबा बाबा.
हा.
हा, इतकं इतकं असं आहे का?
गाय गाई म्है- ग- गाई म्हशी हा गं.
म्हणून देत असतील, बरोबर आहे.
तिने म्हणत, बहीण दूध पिले, शांत बस बहीण तू.
हा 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 हा.
हा. हो, बसतेस.
हो, बर.
मग तू घेते किती दूध?
मी नाही पित बहीण, मला साय आवडते, मला आवडते दूध.
असं का?